प्रभाग क्रमांक चार मध्ये मी वेदांत मंगेश शेवटे आणि सौशिला दीपाली शिवानंद देवके प्रभाग क्रमांक अ मध्ये ते उमेदवार अ ब मध्ये आणि पदाचे श्री सौशिला ते राजबहादूर कोतावार अध्यक्षपदासाठी आहेत अजेंडा म्हणजे कसा आहे जे आमच्या वार्डात प्रश्न आहेत अनेक नगरसेवक झाले इथं रस्ते नाली रोड लाईटच्या व्यवस्था सांगतो तुम्हाला आता ओपन प्लेस चा अंगणवाडी अंगणवाडीची व्यवस्था कोपनची व्यवस्था तर आता मी सांगतो महात्मा गांधी शाळेपासला महात्मा गांधीचा रोड आहे शाळेचा मेन रोड आहे शाळेला जाणारा ते रोड, जा रोड पूर्ण पंधरा ते वीस वर्ष झाला एकदाच केला त्याच्यानंतर कोणीच केला पुरा रोडला पुरा रोडला काहीच रस्ता नाही ना काहीच नाही पुरे खड्डे जात रोडमध्ये आणि प्रश्न सुभाष गंजा मुंडा म्हणतो सर तर ग्रामीण भागातले लोक वस्ती सगळे मुंड्यामध्ये येतात तिथं एक शौचालय बी मुंड्यामध्ये नाही दुसरा प्रश्न झाला गवळी समाजाचा मोठा प्रश्न आहे आमच्या समाजाचा गवळी समाज भूमी जायला रस्ता नाही तिथं मेन म्हणजे मेन मुद्दा म्हणजे मोठा सगळ्यात मोठा ते मुद्दा आहे बघा गवळी समाज शमशान भूमीला मेन रोड नाही अशोकानगर मध्ये ओपन प्लेस ला जागा नाही बौद्ध आपले बौद्ध विहार ते करायचं आम्हाला स्वच्छता प्रश्न कचरा साफसफाई आरोग्य समिती कॉलनी ते विविध प्रश्न तसेच व रामनगर आणि लिंबू नगर इथे सर्व प्रश्न आम्ही मार्गी लावू समस्या हा समस्या काय टक्के समस्या आम्ही टक्के सोडणार समस्या सोडणार सोडणार निश्चितपणे शंभर टक्के सोडणार आहोत एक मिनिट बरोबर मी मतदारांना जाहीर आवाहन करतो की उद्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व मतदार बांधूंना भगिनींना सगळ्यांना आवाहन करतो की उद्या मतदान जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून करावे करा आणि मी माझे अध्यक्ष श्री काँग्रेस अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष उमेदवार आहेत मी वेदांत मंगेश शेवटे काँग्रेसकून चार क्रमांक ब मध्ये नगरसेवक म्हणून उमेदवार आहे सौ दीपाली शिवानंद देवके हे मध्ये आहेत चार मध्ये प्रभाग उमेदवार नमस्कार जय भीम जय शिवराज मी सौ दीपाली शिवानंद देवटे प्रभा क्रमांक चार अ मधली पक्षाची उमेदवार असून माझ्यासोबत वेदांत मंगेश शेवटे हे प्रभाग क्रमांक चार ब मधले उमेदवार आहेत तसेच शिलाताई राजबहादूर कोतावर हे आमच्या अतर शहराचे नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवार आहेत तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना असे विनंती करते की त्यांनी आम्हाला प्रचंड मताने मतदान करून जय भीम जय शिवराय मी दीपाली शिवानंद देवके यांच्या पती शिवानंद देवके असे आवाहन करतो की आपल्या मुदखेड शहरामध्ये जे काँग्रेस पक्षाकडून राजबहादूर कोत्तावार यांच्या पत्नी शिलाताई कोत्तावार अध्यक्षपदासाठी व आपल्या प्रभाग चार अ मध्ये दीपाली देवके व ब मध्ये वेदांत शेवटे हे उमेदवार आहेत त्यांना भरपूरून मताने निवडून द्यावे कारण निवडून द्या की आपल्या मुदखेडमधल्या समस्या सोडवण्यासाठी ह्यांना जर निवडून दिलं तर आपण मध्ये जे शाळेला येणारा एवढा मोठा प्रश्न आहे की मुदखेड मुदखेड शहरामध्ये जे अंडरब्रिज झालेला आहे त्या अंडरब्रिजमधून रात्री येताना जाताना एवढा त्रास होत आहे की त्या ठिकाणून विद्यार्थ्याला येता येत नाही ना वयस्कर आपल्या आई आईवडिला कोणाला पण येता येत नाही असा प्रश्न एक खूप मोठा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ते खालून जाण्यासाठी एक भुयारी रस्ता आपल्याला करणं गरजेचं आहे ते करण्याचा भ आम्ही प्रयत्न करू आणि दुसरी गोष्ट की महात्मा गांधी गांधी शाळेकड कॉलेजकड जातानाचा रस्ता मोठा रुंदीकरण मा कर रा, कर करून छान मोठा रस्ता करून आणि जे मधील महापुरुषाचे पुतळ्याचा प्रश्न आहे आम्ही बऱ्याच वरच्या नेत्याकड अगोदर जे होते आपल्या शहरामध्ये ज्यांचं राज्य होतं त्यांच्याकडं पाठपुरावा केला पण त्यांनी पाठपुरावा करून पण आपल्या दुर्लक्ष करत आहेत तर त्या दुर्लक्ष कर त्यांनी करत आहेत पण आपण करण्याचा भरपूर प्रयत्न करू आणि दुसरं दुसऱ्या अशा छोट्या मोठ्या समस्या आहेत ते पूर्ण करू एवढे बोलतो आणि आपल्या तिन्ही उमेदवाराला भरभरून मतदानी विजयी करावी एवढी विनंती करतो जय भीम जय शिवराय काँग्रेस हाताचा पंजाला मतदान करा व निवडून द्या एवढीच आवाहन करतो हम तो। कांग्रेस पक्ष कोतार साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं कोतार साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं दीपाली देव के तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं देव के तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं चौड़े तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आम तुम्हाला आगे बढो आम तुम्हाला आगे बढो आम तुम्हाला काँग्रेस पक्षाचा